हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदमीशमाळुंदिवल्लभं. श्री गणेशाय नमः. अथ वृत्तिप्रभाकर प्रारंभः. दोहा. अस्ति भाति प्रिय सिंधु में नाम रूप जंजाल, लखिति आत्मस्वरूप निज भय तत्काल निहाल. वृत्ती प्रभाकर पान नंबर पहिलंच पान, सुरुवातच झालेली आहे आज वृत्ती प्रभाकर या ग्रंथाची. वृत्ती प्रभाकर ग्रंथ हा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. ज्यांना वेदांत शास्त्रामध्ये प्रावीण्य मिळवायचं आहे त्यांनी वृत्ती प्रभाकर ग्रंथ शिकल्याशिवाय सोडू नये. हा वृत्ती प्रभाकर ग्रंथ विचारसागर ग्रंथा नंतर शिकण्याचा ग्रंथ आहे. विचारसागर या ग्रंथामध्ये सामान्यपणे जे ब्रह्मतत्व सांगितलेलं आहे त्या ब्रह्मतत्वाविषयीच या वृत्ती प्रभाकर ग्रंथामध्ये चर्चा झालेली आहे. वृत्ती विचारसागरामध्ये जी वृत्ती सांगितलेली आहे त्या वृत्तीवरच, वृत्ती म्हणजे काय, वृत्तीचं फल काय, वृत्तीचं प्रयोजन काय, याविषयीच या तीन प्रश्नाविषयी या ग्रंथामध्ये आहे चर्चा. हा वृत्ती प्रभाकर ग्रंथ ज्यांनी विचारसागर लिहिलेला आहे त्यांनीच हा वृत्ती प्रभाकर ग्रंथ पण लिहिला. त्या महात्म्याचं नाव श्री निश्चलदास महाराज. हे निश्चलदास साधू हे उदासीन संप्रदायाचे होते, उदासीन दादू संप्रदाय. त्यांचं फार काही चरित्र उपलब्ध नाही. काशीमध्ये त्यांचं अध्ययन झालं आणि दिल्लीजवळ झज्जर, हरियाणा झज्जर जिल्हा आहे आणि त्या झज्जर जवळच एक गाव आहे आणि त्या गावामध्ये निश्चलदास महाराजांची समाधी आहे. त्या समाधीचं दर्शन करून आलो मी.
फार काही मोठं समाधीस्थान नाही, आपलं एक शाळा आहे, सरकारी शाळा, आणि त्या शाळेच्या एका बाजूला 2-3 अशा समाधी आहेत. त्यापैकी एक निश्चलदास महाराजांची समाधी आहे. विशेष मंदिर वगैरे काही नाही. त्यांच्या नावावर बाजूला एक गुरुद्वारा आहे. <clears throat> गुरुद्वारा थोडा मोठा आहे, बाकी समाधीस्थान काही विशेष नाही. परंतु विचारसागर आणि वृत्तिप्रभाकर या ग्रंथाच्या नावाने ते जगामध्ये अजरामर राहिलेले. साधकांवर वृत्तिप्रभाकर आणि विचारसागर ग्रंथ लिहून त्यांनी फार उपकार केलेला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे विचारसागर आणि वृत्तिप्रभाकर चांगल्या प्रकारे शिकल्याशिवाय त्या व्यक्तीचा संत वाङ्मयामध्ये प्रवेश होत नाही. संत वाङ्मय आपलं ध्येय आहे. ज्ञानेश्वरी कळणं, श्री तुकाराम महाराजांची गाथा कळणं, अमृतानुभव कळणं, हे आपलं ध्येय आहे. हे कळालं पाहिजे. आपले संत काय सांगतात हे आपल्याला कळालं पाहिजे. आणि ते वेदांत शास्त्राशिवाय कळणार नाही, कारण सर्व संत साहित्यामध्ये प्राधान्यानं वेदांताचा विचार आलेला आहे, ज्ञानाचा विचार आलेला आहे. आणि ते ज्ञान कळण्याकरिता, तो विचार कळण्याकरिता अगोदर वेदांताचे सिद्धांत, वेदांताच्या प्रक्रिया माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्या प्रक्रिया अनेक संस्कृत ग्रंथामध्ये विशद लिहिल्या गेलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. परंतु प्रत्येकांची संस्कृत भाषा शिकण्याची आवड नसते म्हणा, किंवा तशा प्रकारे गुरुजी मिळत नाहीत संस्कृत, किंवा काही लोकांना फार उशिरा कळतं की वेदांतशास्त्र शिकलं पाहिजे, मग तेव्हा संस्कृत शिकून मग पुन्हा न्यायादी ग्रंथ शिकून पुन्हा वेदांतामध्ये प्रवृत्ती होणं फार कठीण आहे. म्हणून सोपं साधन ते म्हणजे विचारसागर आणि वृत्तिप्रभाकर हे दोन ग्रंथ शिकले असता <clears throat> चांगल्या प्रकारे एक वेदांत शास्त्राचं ज्ञान होतं. आणि ते वेदांत शास्त्राचं ज्ञान घेऊन तुम्ही ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, तुकाराम महाराजांची गाथा, सगळं सर्व संत वाङ्मय तुम्ही तुमच्या येणं लावू शकता, बुद्धीने लावू शकता. पण अगोदर वेदांताचे सिद्धांत प्रक्रिया तुम्हाला चांगल्या अवगत असल्या पाहिजे. आणि जेवढ्या काही महत्त्वाच्या प्रक्रिया, महत्त्वाचे सिद्धांत म्हणा वेदांत शास्त्रामध्ये ब्रह्मसूत्र इत्यादीमध्ये जे <clears throat> प्रतिपादन केलेले आहेत ते सर्व विचारसागर आणि वृत्ती प्रभाकरामध्ये सहसा आलेले आहेतच. म्हणून अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या भाषेमध्ये असणारा हा ग्रंथ, आपल्या भाषेमध्ये म्हणजे आपल्याला समजणाऱ्या भाषेमध्ये. संस्कृत भाषा थोडी कठीण आहे, शिकावं लागते, परंतु हिंदी भाषा शिकायची गरज नाही. हिंदी भाषा सर्वांना कळते. आणि ह्या हिंदी वृत्ती प्रभाकराचं मराठीमध्ये सुद्धा अनुवाद केलेला आहे सद्गुरू श्री साखरे महाराजांनी. विचारसागराचं सुद्धा विचारसागर रहस्य म्हणून <clears throat> मराठीत अनुवाद केलेला आहे. तर मूळ ग्रंथ हे हिंदीमध्ये आहेत, परंतु हिंदी एवढी पण काही अवघड नाही. थोडी जुन्या पद्धतीची हिंदी आहे, पण आपण रोज रोज त्याचं जर चिंतन करत गेलो तर आपल्याला शब्द परिचय होऊन बरोबर वाक्याचा अर्थ आपल्याला लागेल, काहीही अडचण येणार नाही. सुरुवातीला 2-4 दिवस फक्त थोडंसं वाटेल, नवीन वाटेल, कारण जुन्या पद्धतीची हिंदी असल्यामुळं. परंतु एकदा <clears throat> एकदा का तुम्ही चिंतन करत गेले की ते शब्द आपलेसे वाटायला लागतील आणि त्याच्यामध्येच आनंद येईल. उलट मराठी अनुवाद पाहण्याची सुद्धा गरज नाही. किंवा कोणीतरी अजून एक स्वामी आहेत, त्यांनी जी आता सध्या प्रचलित हिंदी आहे त्या प्रचलित हिंदीमध्ये सुद्धा वृत्ती प्रभाकर केलेला आहे. परंतु मला वाटतं <clears throat> Marathi वृत्ती प्रभाकराची आवश्यकता नाही आणि प्रचलित हिंदीमध्ये जो वृत्ती प्रभाकर आहे त्याची सुद्धा आवश्यकता नाही. जसं निश्चलदास महाराजांनी लिहिलेलं आहे तसंच जरी आपण वाचलं, तसंच जरी अध्ययन केलं तरी काही समस्या येणार नाही. उलट ज्या महात्म्याने ज्या भाषेमध्ये जो ग्रंथ लिहिलेला असतो तो विशेष असतो, तो प्रासादिक असतो आणि प्रासादिक ग्रंथांमध्ये कृपा लपलेली असते, कृपा दडलेली असते. त्याच ग्रंथाचा अनुवाद झाला असेल ना, त्या ग्रंथावर काही रहस्य किंवा काही असं झालं असेल तर ते त्याच्यामध्ये तेवढं नाही राहत रस, तेवढा रस राहत नाही. लेखक जीव तोडून लिहित असतो त्या भाषेमध्ये आणि ती जी विषयवस्तू आहे तत्तत् शब्दामध्ये प्रतिपादन करण्याचं सामर्थ्य त्या शब्दांमध्ये असतं.
म्हणून यथार्थ ज्ञान होण्याकरिता लेखकाने जो ग्रंथ लिहिलेला आहे तोच ग्रंथ महत्वाचा आहे. अनुवाद जरी असला तरी आता पहा, पावक शब्द आहे, एक शब्द अग्नी आहे. आता पावक शब्द आणि अग्नी शब्द, अर्थ काय होणार? अर्थ अग्नीच होणार.
गरम आणि उष्ण,
हॅलो,
उष्ण आणि शीत, उष्ण आणि शीत.
नाही नाही, पावक म्हणजे अग्नी आणि
दोन्हीचा अर्थ एकच आहे की हो, असं शीत कशाला?
हा अर्थ एकच असतो. आता समजा इथं पावक शब्द आला, ग्रंथामध्ये पावक शब्द आला आणि अनुवाद करणाऱ्याने अग्नी शब्द लिहिला. पावक म्हणजे हा हिंदीमध्ये आला पावक, मराठीत करता वेळा अग्नी केला, ठीक आहे, काही समस्या नाही, अर्थ एकच आहे. परंतु अर्थामध्ये अर्थ भिन्न आहे. पावक म्हणजे पवित्र करणारा आणि अग्नी म्हणजे ऊर्ध्वगतीला नेणारा. पवित्र करतो त्याला म्हणायचं पावक आणि वर घेऊन जातो त्याला म्हणायचं अग्नी. जसं हवन कुंडामध्ये जो अग्नी असतो त्याला अग्नी म्हणतात. आणि काहीतरी पवित्र करायचंय, एखादी बऱ्याच गोष्टी असतात त्या अग्नीशिवाय पवित्र होत नाहीत, त्याला अग्नी डाग दिल्याशिवाय ते पवित्र होत नाही. आणि त्यांना पवित्र करण्याकरिता जो अग्नी असतो त्याला पावक म्हणतात. अर्थ एक असून सुद्धा, विषय वस्तू एक असून सुद्धा त्याचं जे प्रवृत्ती निमित्त भिन्न भिन्न आहे. म्हणून जशाला तसं प्रवृत्ती निमित्त करण्याकरिता जो ग्रंथ मूळ असतो त्या मूळ ग्रंथामध्ये तात्पर्य दडलेलं असतं. कारण तात्पर्य तुम्हाला माहितच आहे. तात्पर्य कशाला म्हणायचं? वक्तुर इच्छा तात्पर्यम. वक्त्याची इच्छा काय या शब्दाने कशा पद्धतीनं ज्ञान झालं पाहिजे नेमकं, हे फक्त लेखकाच्या मनात असतं ते शब्दाद्वारे त्यांनी प्रगट केलेलं असतं. आणि त्याच्या जागेवर जर दुसरा शब्द टाकला, पर्यायी शब्द टाकला तरी तेवढा सटीक आणि लेखकाला अपेक्षित असणारा अर्थ निघणं जरा कठीणच आहे. म्हणून लेखकाने जो ग्रंथ लिहिलेला आहे तो ग्रंथ शिकण्यावर जोर दिला पाहिजे. <clears throat> असो.
असे महान साधू होऊन गेले स्वामी निश्चलदास महाराज आणि त्यांनी अख्ख्या भारतावर उपकार केले आणि त्यातले त्यात महाराष्ट्रावर विशेष त्यांचे उपकार झालेले आहेत. असा वृत्तिप्रभाकर ग्रंथ फार प्रसिद्ध ग्रंथ गुरुजी रंगनाथ महाराज परभणीकर यांनी विशेष प्रचलित केला या महाराष्ट्रामध्ये वृत्तिप्रभाकर नावाचा ग्रंथ. त्यांच्या अगोदर सुद्धा शिकवत होते, परंतु असं काही त्याला विशेष काही हे नव्हतं. दादांच्या आश्रमामध्ये वृत्तिप्रभाकर शिकवायचे, परंतु जेव्हा गुरुजी या पृथ्वीतलावर प्रगट झाले तेव्हा गुरुजींना विशेष वृत्तिप्रभाकर आणि अमृतानुभव या दोन ग्रंथांचं या महाराष्ट्र भूमीवर मध्ये खूप प्रचार प्रसार आणि खूप लोकांना शिकवला हा ग्रंथ. म्हणून गुरुजींच्या आवडतीचा ग्रंथ आहे. चला मंगलाचरण घेऊ. अस्ति भाती प्रिय सिंधू में नाम रूप जंजाल. मंगलाचरणामध्येच काय सांगायचं या ग्रंथामध्ये स्पष्ट आलेलं आहे. अस्ति भाती प्रिय सिंधू, अस्ति भाती प्रिय हाच काय सिंधू, अस्ति भाती प्रिय रूप सिंधू, आणि त्यावर नामरूप जंजाल. जंजाल म्हणजे लाटा, नाम आणि रूपाच्या लाटा आहे. निज आत्मस्वरूप लखितही तत्काल निहाल होई. अशा पद्धतीनं जो आपलं आत्मस्वरूप जाणतो, निज निज म्हणजे आपलं आत्मस्वरूप, लखितही म्हणजे जाणला असता, तत्काल निहाल होय. तत्काल म्हणजे त्याच काळामध्ये, त्याच कळाल्याबरोबर निहाल होय. निहाल होय म्हणजे कृतकृत्य होतो, कृतकृत्य होय. निहाल या शब्दाचा अर्थ कृतकृत्य, पार पडला, पार झाला. आता जे करायचे ते केलं, जे प्राप्त करायचे ते प्राप्त त्याला झालं. निहाल होय शब्दाचा अर्थ. पहा, अस्ति, अस्ति म्हणजे सत, भाती म्हणजे ज्ञान, प्रिय म्हणजे आनंद. दुसऱ्या शब्दामध्ये त्यालाच काय म्हणायचं? सच्चिदानंद. परमात्म्याचं स्वरूप कसं आहे? सच्चिदानंद आहे ना. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय काय वयम नमः.
ते त्या ब्रह्माचं स्वरूप आहे अस्ति भाती प्रिय. आणि अस्ति भाती प्रिय हे त्याचं स्वरूप असून तेच कशाला कारण आहे? या जगताला कारण आहे. जगताला कारण म्हणजेच कशाला कारण? नामरूपाला कारण आहे. मग नामरूपाला कारण आहे तर ते वेगळं राहतं, ते ब्रह्मतत्व वेगळं राहतं आणि वेगळं राहून एक नाम आणि रूप तयार करतं असं नाही. ते नाम आणि रूप त्याच्यावर काय आहेत? त्याच्यावरच्या लाटा असल्याप्रमाणे आहेत, त्याच्यावरच निर्माण झालेले आहे. मग निर्माण कसे झाले हो? असे स्वतंत्र अस्तित्व घेऊन निर्माण झाले का? नाही, खोटे निर्माण झाले. खोटे, जसं समुद्र वेगळा, लाटा वेगळ्या असं आपल्याला वाटतं. पाहता क्षणी म्हणतो ह्या काय समुद्रावरच्या लाटा आहेत. आता या समुद्रावरच्या लाटा आहेत की समुद्ररूप लाटा आहेत? लाटा आणि समुद्र नीट पाहिला असता, विचारदृष्टीनं पाहिला असता लाटा आणि समुद्र वेगळ्या नाही. तुमच्या लाटा बाजूला काढा, आमचा समुद्र बाजूला देऊन टाका, असं कोणीही करणार नाही, करता येणार पण नाही. कारण लाटांचं अस्तित्व हे समुद्र आहे. समुद्राशिवाय लाटा नाव बी नाही आणि लाटा रूपही नाही. म्हणून हे नामरूपात्मक जितकं काही जगत दिसतं ते कशावर आहे, कशाचं स्वरूप आहे? हे अस्ति भाती प्रिय सिंधू, अस्ति भाती प्रिय रूप जे आहे ब्रह्मतत्व, त्या ब्रह्मा तत्वाशिवाय वेगळं नाम आणि रूपाला अस्तित्व नाही. अशा पद्धतीने जो ब्रह्मतत्वाला जाणतो आणि कसं जाणतो? आत्मस्वरूप जाणतो. हे जे अस्तिभाती प्रिय जे आहे ब्रह्मतत्व तेच माझं निज आत्मस्वरूप, तेच माझं आत्मस्वरूप आहे. अशा पद्धतीनं जो जाणतो लखितही तत्काल निहाल होईल. तो तत्काळ निहाल म्हणजे कृतकृत्य होतो, मोक्षाला प्राप्त होतो. त्याच्या आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होऊन त्यास परमानंदाची प्राप्ती होते. अहम अस्मि सदा भामी कदाचिन्नाहम प्रियः ब्रह्मेवाहम मतश्चिद्दम सच्चिदानंद लक्षण. अद्वैत मकरंदामध्ये दुसरा श्लोक आहे, तुम्हाला माहित आहे. अस्ति भाती अहम अस्मि, मी आहे, अहम अस्मि सदा भामी, सदैव मी स्वतःला जाणतो.
कदाचिन्नाहम अप्रियः, मी स्वतः कधीही स्वतःला अप्रिय होत नाही. म्हणून मी सत आहे, म्हणून मी चित आहे, म्हणून मी आनंद आहे. आणि हेच तर ब्रह्माचं स्वरूप आहे. अहमस्मी सदा भामी कदाचिन्नाहम अप्रियः ब्रह्मेवाहम, मीच ब्रह्म आहे. ब्रह्मेवाहम अतः सिद्धम, म्हणून असं सिद्ध झालं की मीच काय ब्रह्म आहे. तसं व्यवस्थित विचार जर केला तर आपण सुद्धा कसे आहेत? सत स्वरूप आहोत, चित स्वरूप आहोत, आनंद स्वरूप आहोत. आणि ब्रह्म सुद्धा सत चित आनंद स्वरूप आहे. अर्थातच मीच ब्रह्म आहे. अशा प्रकारे निज आत्मस्वरूप लखितही आपलं आत्मस्वरूप जाणलं की तत्काल निहाल होई. अशा प्रकारचं मंगलाचरण आहे. मंगलाचरण <clears throat> मंगम कल्याणम लातीती मंगलम तदानुकूल व्यापारः मंगलाचरणम, तदानुकूल आचरणम मंगलाचरणम. मंगम, मंग म्हणजे कल्याण, लाती कल्याणाला जे घेऊन येतं, कल्याणाला जे प्राप्त करून देतं त्यास मंग म्हणायचं, मंगल म्हणायचं. आणि तदानुकूल मंगलाला अनुकूल जे आचरण आहे त्यालाच काय म्हणायचं? मंगलाचरण. अर्थात कल्याणाकडे घेऊन जाण्याची जी जी काही क्रिया आहे तिचंच नाव मंगलाचरण आहे. तर अशा पद्धतीनं स्वामी निश्चलदास महाराजांनी मंगलाचरण केलं. किती सुंदर मंगलाचरण आहे. त्या मंगलाचरणामध्येच एखाद्याला बोध होऊन जावा असं मंगलाचरण आहे. <clears throat> आता पहा, वृत्ती के सामान्य लक्षण और भेद. वृत्तीचं एक सामान्य लक्षण करतात. सामान्य लक्षण म्हणजे सामान्य व्याख्या, यथार्थ व्याख्या नाही. सुरुवातीलाच वृत्ती म्हणजे काय थोडक्यात सामान्य स्वरूपाने तुम्हाला कळावं याकरता सामान्य लक्षण करतात. त्याच्यानंतर भेद, त्या वृत्तीचे प्रकार सुद्धा सांगतात. पहा, अहम ब्रह्मास्मि या वृत्ति से कार्य सहित अज्ञान की निवृत्ति और परमानंद की प्राप्ति होवे है. अहम ब्रह्मास्मि या वृत्तीने कार्यसहित अज्ञानाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती होते. असा आपण यह वेदांत का सिद्धांत आहे. हा वेदांताचा सिद्धांत. अहम ब्रह्मास्मी ही एक ज्ञान आहे. वृत्ती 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 म्हणजे काय फार मोठी गोष्ट नाही. वृत्ती म्हणजे ज्ञान.
अहम ब्रह्मास्मी या ज्ञानानं काय होतं? मी ब्रह्म आहे या ज्ञानानं कार्यसहित अज्ञानाची निवृत्ती होते. अज्ञानाची निवृत्ती होते आणि अज्ञानाचं कार्य, अज्ञानाचं कार्य काय? अहंकार आदी सर्व जगत. ज्ञानानं म्हणजे ज्ञानानं अज्ञानाची कार्यासहित निवृत्ती होते. अहम ब्रह्मास्मी हे झालं ज्ञान. जगत, अहंकारादी सर्व जगत आणि त्या जगताचं कारण झालं अज्ञान. तर ज्ञानाने अज्ञानाची निवृत्ती कार्यासहित होऊन परमानंदाची प्राप्ती होते. कारण अज्ञान कार्य म्हणजेच काय? दुःख आहे. दुःखाची निवृत्ती झाली आणि उरलं काय मग? परमानंदाची प्राप्ती. परमानंदाची त्याला प्राप्ती होती. परमानंदाची प्राप्ती होणं म्हणजे काय होणं? स्वस्वरूपाची प्राप्ती होणं, त्याचीच त्याला प्राप्ती होणं. कारण हाच तर काय आनंद स्वरूप आहे. मग हा त्याला प्राप्त असताना सुद्धा अप्राप्तीचा भ्रम झाल्यामुळं तोच त्याला पुन्हा प्राप्त होतो, म्हणजे त्याचा त्याला आनंद प्राप्त होतो. असा वेदांताचा सिद्धांत आहे, असा आपण विचारसागरामध्ये पाहिलेला आहे. तहा यह जिज्ञासा होवे है, वृत्ति किसको कहे और वृत्ति का कारण कौन है और वृत्ति का प्रयोजन क्या है, या ते वृत्ति प्रभाकर नाम ग्रंथ लिखे है. <clears throat> वाक्य असं आहे, अहम ब्रह्मास्मी या वृत्तीसे, वृत्ती शब्द आला. मग इथं अशी जिज्ञासा होते, अशी जाणण्याची इच्छा होते की वृत्ती किसको कहे, वृत्ती कोणाला म्हणायचं, वृत्तीचं कारण काय, वृत्ती का कारण कोण है, वृत्तीचं कारण काय, और वृत्ती का प्रयोजन क्या है, है ना, वृत्तीचं प्रयोजन काय, वृत्तीचं फळ काय, कशा करता वृत्ती पाहिजे, असे तीन प्रश्न पडणार. म्हणून या तीन प्रश्नाचे, ते तीन प्रश्नाचं उत्तरच जणू काय हा वृत्ती प्रभाकर ग्रंथ आहे. या ते वृत्ती प्रभाकर नाम ग्रंथ लिखे है, म्हणून आम्ही वृत्ती प्रभाकर नावाचा ग्रंथ लिहित आहोत. अंतकरण का और अज्ञान का जो परिणाम सो वृत्ती कहे है. झालं, पहिल्या प्रश्नाचं उत्तर सामान्य स्वरूपाने दिलं. काय वृत्ती कशाला म्हणायचं, वृत्ती किसको कहे है, तर त्याचं उत्तर देतात अंतकरण का और अज्ञान का जो परिणाम, अंतकरणाचा किंवा अज्ञानाचा जो परिणाम तो वृत्ती काय, त्याला वृत्ती असं म्हणायचं.